चला आपण नाश्त्यासाठी आता एक पदार्थ बनवणार आहोत. गावानुसार त्याला म्हणजे वेगवेगळी नावं आहेत. कुणी धिरडं म्हणतं, कुणी डांगर म्हणतं किंवा कुणी बेसनाची पोळी म्हणतं. ते आता आपण बनवणार आहे. एकदम सोपी पद्धत आहे आणि वेळ पण जास्त लागत नाही. नाश्त्यासाठी किंवा लहान मुलांच्या टिफिनसाठी पण छान होते ही पोळी. तर लागणारं साहित्य मी तुम्हाला सांगते. इथे मी बेसन पीठ घेतलेलं आहे, थोडंसं तांदळाची पिठी घेतलेली आहे. त्यात मी आता तीळ टाकते थोडेसे, थोडासा ओवा टाकूया. ओवा थोडासा हातावर असा चोळून टाकायचा. थोडासा हिंग टाकूया. थोडीशी हळद, लाल तिखट टाकते थोडी, आणि यावर येणार कोथिंबीर. हे सगळं आता पाणी टाकून छान मिक्स करून घ्यायचं. छान मिक्स करून घ्यायचे. हे पहा, असं छान मिक्स करून घ्यायचं. असं हे आपल्याला तयार झालेलं आहे. एवढं असं पातळ पाहिजे. आता चवीनुसार आपण मीठ टाकूया त्यात. परत छान मिक्स करून घ्यायचं मीठ टाकल्यावर. आणि चला आता आपण बेसन पोळी, धिरडे, डांगर करायला घेऊया. काय जी नावं असतील तुमच्याकडे त्या पद्धतीने. तवा मी गरम करायला ठेवलेला आहे. आत्ताच माझ्या चपात्या झाल्या होत्या, पण तो थंड झालेला आहे, त्यामुळे मी परत गरम करायला ठेवला आहे. चांगला तवा गरम करून घ्यायचा. जेवढा तवा छान गरम होईल तसे आपली पोळी एकदम छान निघते. चला आपला तवा छान गरम झाल्यावर आता थोडंसं ना तेल टाकून घ्यायचं असं. आणि मी छोटे छोटे काढणार आहे, तुम्ही मोठे पण काढू शकता, कारण मला टिफिनला द्यायचे होते, त्यामुळे मी छोटेच काढणार आहे. परत एकदा कडेने थोडंसं तेल सोडायचं. खूप छान. पहा, तुम्ही असे छोटे मोठे काढू शकता.
परत एक आपण अजून एक काढतोय.
आई माऊला ठेवलंय ना तू? हा.
हे पहा, आपल्या बेसन पोळ्या रेडी झालेल्या आहेत. ह्या चार मी छोट्या छोट्या काढलेल्या आहेत आणि ही एक पहा मोठी काढली होती. अशा प्रकारे तुम्ही एक मोठीसुद्धा काढू शकता किंवा अशा लहान लहान केल्या तरी चालतील. ह्या मी छोट्या छोट्या ह्या डब्यासाठी केलेल्या आहेत. तुम्ही एकदा नक्की करून पहा.